पावसाळ्यानंतर कामोठे येथील अंतर्गत रस्त्यांची झालेली दुरावस्था लक्षात घेता नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि दैनंदिन वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्ता दुरुस्ती आणि डांबरीकरणाच्या कामांना अखेर प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. सेक्टर 35 पासून या कामाचा शुभारंभ होत असून संपूर्ण कामोठे परिसरात टप्प्याटप्प्याने खड्डे बुजवणे आणि डांबरीकरण करण्यात येणार आहे. पावसाळ्यात निर्माण झालेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे कामोठेकरांना रोजच्या प्रवासात मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वाहनांना नुकसान होणे, अपघाताची शक्यता वाढणे तसेच वाहतुकीत अडथळे निर्माण होणे अशा अनेक समस्या नागरिकांनी वारंवार पुढे मांडल्या होत्या. या तक्रारींवर गांभीर्याने लक्ष देत भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा केला. त्याचा परिणाम म्हणून गुरुवारपासून प्रत्यक्ष रस्ता दुरुस्तीची कामे सुरू झाली. खड्डेमुक्त कामोठे हा आमचा ठाम संकल्प असून ही सर्व कामे जलद गतीने, दर्जेदार पद्धतीने आणि नागरिकांच्या सोयीचा विचार करून पूर्ण केली जातील, असे शहराध्यक्ष विकास घरत यांनी सांगितले. रस्ता दुरुस्तीच्या या उपक्रमाच्या सुरुवातीप्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत, विजय चिपळेकर, माजी नगरसेविका हेमलता गोवारी, भाजपच्या जिल्हा चिटणीस विद्या तामखेडे यांच्यासह पदाधिकारी, ज्येष्ठ समाजसेवक, स्थानिक नागरिक तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांनी या कामांचे स्वागत करत भाजप मंडळाच्या पुढाकाराचे कौतुक व्यक्त केले.
भारतीय जनता पार्टी कामोठा मंडळाच्या वतीने बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला विषय म्हणजेच खड्डे. खड्ड्यामध्ये पॅचअपचा काम हा बऱ्याच दिवस प्रलंबित होता, कारण लवकर पाऊस येणं आणि लेट पाऊस जाणं याच्यामुळे बऱ्याच शासकीय अडचणी आल्या होत्या. तर आज पाऊस पूर्णपणे गेलेला आहे. तर 35 सेक्टर 35 तिथे या पॅचअपचं काम आजपासून चालू होत आहे आणि पूर्ण कामोठ्यात याच्या पुढे सर्व जे जे खड्डे आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्णपणे व्यवस्थित आणि बुजवले जातील. आणि या कार्यक्रमासाठी येथील सर्व सेक्टर प्रमुख, येथील रहिवासी आणि आमचे सर्व सहकारी नगरसेवक इथे उपस्थित राहिलं, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार आणि धन्यवाद.